झोपताना उशी वापरावी की नाही हा सर्वांनाच पडलेला प्रश्न आहे. कारण कुणाला अ, उशीमुळे दुखतं, कोण कुणाला उशी न घेतल्यामुळे दुखतं. तर अशा वेळी काय करावं जनरली? तर ह्याच्या मागचं विज्ञान जे आहे, सायन्स आहे, तुम्हाला मी समजावून सांगतो. आपलं डोकं जे आहे हे खांद्याच्या लाईनला राहणं फार महत्त्वाचं आहे. ते राहण्यासाठी तुम्हाला एक पातळ उशी पाहिजे. म्हणजे जास्त जर उंचीची उशी घेतली तर डोकं तुमचं असं वर येईल आणि जर उशी घेतलीच नाही तर डोकं पूर्ण खाली जाईल. आणि ह्याला नेक एक्सटेन्शन म्हणतो आमच्या बायोमेकॅनिक्समध्ये, की माग मानेच्या मागचे स्नायू आहेत ते तुमच्या अवघडल्यासारखे होतील. त्यामुळे पातळ उशी जर घेतला तर तुमचा खांदा आणि तुमचं डोकं हे बरोबर समान रेषेत राहील आणि जे स्नायू तुमच्या मानेपासून खांद्यापर्यंत किंवा पाठीपर्यंत आलेत त्यांना असं एक्स्ट्रा ओढ लागणार नाही. सो सरळ झोपताना शक्यतो पातळ उशी असावीच असावी. आता एका बाजूला ज्यावेळी होत आहे त्यावेळी समजा तुम्ही उशी नाही वापरली तर काय होऊ शकतं? तर तुमचं टोटली मा डोकं खाली पडल्यामुळं अपोजिट नेक साईडला जे काही मसल्स आहेत त्यांच्यावर एक्स्ट्रा ताण पडतो. कधी कधी ही पोझिशन कॉम्प्रोमाइज करायला काही लोक चुकीची सवय लावून घेतात, बरोबर? ती अशा प्रकारे डोक्याखाली असे हात घ्यायचा प्रयत्न करतात. त्यांना काय होतं, शोल्डर आपला एक्सटर्नल रोटेशनमध्ये जातो. अशा प्रकारे हाताच्या आणि शोल्डरच्या खांद्याच्या स्नायूंना एक्स्ट्रा ताण पडतो. हा तास दोन तास जर ताण पडला तर इथं पण तुम्हाला इजा होऊ शकते. कारण एकदा ही सवय लागली, काही महिने काही वर्ष आपण त्या पोझिशनमध्ये झोपतो आणि मग हळूहळू आपल्याला खांद्याचे पण प्रॉब्लेम येतात आणि मानेचे पण प्रॉब्लेम येतात. त्यामुळं इथं सुद्धा एक साईडला जर उशी राहिली तर ह्याचं ह्याच्या मागं काय आहे की तुमचं मान एक सरळ रेषेत अशी राहिली पाहिजे, डोकं तुमचं सरळ राहिलं पाहिजे. सो तुमच्या जमिनीच्या आणि नाकाचं जे काय एक समांतर तुमचा रेष तयार झाली पाहिजे, म्हणजे तुमच्या मानेवर आणि किंवा खांद्यावर तुम्हाला ताण पडणार नाही. सो ह्याचं महत्त्व काय आहे की रात्री झोपताना आपण किंवा दिवसाही एक पाच सहा तास दोन तास आपण झोपत असतो आणि त्याच पोझिशनला जर दोन दोन चार चार सहा सहा तास जर वेडावाकडा मानेला ताण पडला तर वर्षानुवर्ष असं केल्यामुळे मग तुम्हाला मानेचे जे काही प्रॉब्लेम आहे किंवा खांद्याचे प्रॉब्लेम ते होऊ शकतात. ते टाळण्यासाठी मित्र या टेक्निकचा वापर करा.